दिल्लीच्या बाहेर, शहराच्या गजबजाटापासून थोडं लांब एका गुप्त जागी काळोख्या रात्रीत टँकरची हालचाल सुरू होती. कुणीही लक्ष देणार नाही अशा वेळेला मध्यरात्री मोठे टँकर एका गोडाऊनमध्ये शिरले. त्यात काहीतरी महत्त्वाचं भरलं जात होतं, अगदी सोन्याएवढं मौल्यवान. ते म्हणजे जेट इंधन. आता थेट जेट इंधनाची चोरी ही फक्त एका रात्रीच नव्हती. हे रॅकेट गेली अनेक वर्ष सावकाश पण ठामपणे वाढत होतं. सगळं सुरू होतं एका टोळीद्वारे. त्यांनी सुरुवातीला फक्त थोडं इंधन चोरायचं ठरवलं होतं, पण इंधनाच्या वाढत्या किमती आणि जास्त नफ्याच्या मोहाने त्यांचा हात सैरावैरा सुटला. एका साध्या चोरीपासून ते 72,000 लिटर जेट इंधनाच्या सिंडिकेटपर्यंतचा प्रवास कसा झाला, हीच खरी थरारक कथा आहे. हीच गोष्ट समजून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. सुरुवातीला जाणून घेऊया या टोळीचं जाळं तेलातून सोनं कमवण्याचा कट कसा सुरू झाला. या सिंडिकेटमध्ये काही टँकर चालक होते, काही गोदाम मालक, तर काही बनावट कागदपत्र तयार करणारे दलाल. त्यांनी एअर टर्बाइन फ्यूल म्हणजेच जेट इंधन चोरी करण्याचा कट टाकला. कुठे पाईपलाईनला छिद्र पाडून, कुठे डेपोच्या टँकरमधून, तर कुठे रेल्वे वॅगनमधून हळूहळू त्यांनी आपला जाळा विस्तारला. चोरी झालेलं इंधन त्यांनी बनावट कागदांद्वारे मिनरल टर्बोटाईन ऑइल म्हणून बाजारात विकायला सुरुवात केली. रंग, शाई आणि सॉल्व्हेंटसाठी वापरलं जाणारं MTO ही त्यांच्या फसवणुकीसाठी एक परफेक्ट ढाल होती, ज्यामुळे कोणालाही शंका येणार नव्हती आणि आलीच तरी सांगायला काहीतरी होतच. दिल्लीच्या मुंडका भागात एका गुप्त गोडाऊनमध्ये लपलेली होती एक प्रयोगशाळा. तिथे हे इंधन केवळ साठवलं जात नव्हतं, तर काहीतरी रासायनिक फेरफारही चालू होती. कदाचित MTO सारखं भासवण्यासाठी त्यात काही बदल करत होते. इथंच टँकर भरले जात आणि मग ते वेगवेगळ्या दिशांनी रवाना होत होते. सर्व काही सुरळीत चालू होतं आणि अशाच प्रकारे हे चोर आपल्याला स्मार्ट समजून या सगळ्या गोष्टी करत होते. पण चोरी ही कधीही लपवून राहत नसते, ही गोष्ट ही टोळी विसरली असावी. 4 दिवस आणि एक टिप, संपूर्ण साम्राज्य ढासळलं. 4 दिवसांपूर्वी दिल्ली पोलिसांच्या गुन्हे शाखेला एक गुप्त माहिती मिळाली. सुरुवातीला हे एक साधं इंधन तस्करीचं प्रकरण वाटलं, पण जसं चौकशी वाढली तसं पोलिसांना समजलं की हे काही छोटं प्रकरण नाही. अखेर अचानक छाप्यात 72,000 लिटर जेट इंधन सापडलं. आता हे इंधन किती किमतीचं असेल असं तुम्हाला प्रश्न पडला असेल. या इंधनाची किंमत तब्बल 1.6 कोटी होती.
याच वेळी पोलिसांनी त्या प्रयोगशाळेचा थांग लागला. तिथून कागदपत्र, वाहनं आणि इतर पुरावेही जप्त करण्यात आले. एका मागोमाग एक अटक झाली आणि या काळ्या बाजाराचं जाळं उलगडू लागलं. आता या प्रमाणामुळे ही केवळ चोरी नाही, तर यामुळे देशाच्या सुरक्षेलाही धोका असल्याचं समोर येत आहे. या प्रकरणात सर्वात चिंताजनक बाब म्हणजे हे जेट इंधन. जर हे इंधन योग्य गुणवत्तेचं नसतं आणि चुकून ते विमानामध्ये वापरण्यात आलं असतं तर त्याचे गंभीर परिणाम झाले असते. म्हणूनच याचा उपयोग MTO म्हणून करण्यात आला. पण तरीही ही खेळ खंडोबा करण्यासारखीच बाब होती. या प्रकरणामुळे नुकसान केवळ आर्थिक नाही तर नैतिकतेचं झाल्याचं समोर येतं. या सिंडिकेटमुळे सरकारला मोठ्या प्रमाणात कर आणि महसुलाचं नुकसान झालं आहे. इंधन कंपन्यांना देखील कोट्यवधी रुपयांचा तोटा सहन करावा लागला. ही चोरी केवळ मालमत्तेची नव्हती, तर ही देशाच्या नियम आणि सुरक्षेविरोधात चाललेलं युद्ध होतं. आता यामुळे सरकारला आणि काही इंधन कंपन्यांना धडा मिळाला असेल. यामुळे सावध राहणं आणि सतर्क यंत्रणा याची गरज आहे. ही कथा केवळ एका चोरीची नाही, तर डोळे उघडून देणारी आठवण आहे. मोठ्या रॅकेट्स कधी कधी आपल्या नजरेआडच कार्यरत असतात. त्यांचा उद्दिष्ट एकच, तो म्हणजे पैसा. कायद्याचा आणि सुरक्षेचा कुठलाही विचार न करता त्यांनी देशाच्या विमानसेवेच्या इंधनालाही हात घातला. पोलिसांच्या जलद कारवाईमुळे हे थांबवता आलं, पण यामागचा काळा इतिहास नक्कीच अनेक वर्षांचा आहे. आता तपास सुरू आहे आणि कदाचित अजूनही काही तुकडे उलगडायचे बाकी आहेत. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाचा सखोल तपास होणं गरजेचं आहे. यामध्ये कोणती मोठ्या पदावर असणारी व्यक्ती तर सामील नाही ना, याचा देखील शोध घेणं गरजेचं आहे. धूर जिथं उठतो तिथे काहीतरी जळतच असतं. या प्रकरणात तो धूर देशाच्या सुरक्षिततेचा होता. या माहितीबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक Rajya Loktantra.